वर्धा जिल्ह्यातील कृषी भरारी पथकाकडून हिंगणघाट तालुक्यातील कृषी केंद्राची धडक तपासणी मोहीम सुरू आहे. शेतकरी बांधवांना युरिया व खत टंचाई निर्माण न व्हावे याकरिता कृषी विभागामार्फत प्रत्येक कृषी केंद्रामध्ये जाऊन कृषी केंद्रातील गोडाऊनमध्ये साठवून असलेला युरिया साठा व खत साठा ई-पीज मशीन तपासणी मोहीम, स्टॉक तपासणी, आवक व जावक रजिस्टर तपासणी मोहीम वर्धा जिल्ह्यातील कृषी भरारी पथकाकडून सुरू आहे. या मोहीम वर्धा जिल्ह्यातील जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी डॉक्टर नलिनी भोयर व यांच्या मार्गदर्शनात कृषी अधिकारी शिवा जाधव, जिल्हा कृषी गुणवत्ता निरीक्षक प्रमोद पेटकर, कृषी अधिकारी शुभ्रकांत भगत यांच्या मार्फत कृषी केंद्रात जाऊन तपासणी मोहीम सुरू आहे. या कारवाईमध्ये शासकीय नियमांचे कोणत्याही कृषी केंद्र संचालकाकडून करण्यात आलेले असेल शासकीय नियमाप्रमाणे युरिया स्टॉक बुकपेक्षा आवक जावक मध्ये तफावत दिसली तर त्याच्यावर धडक कारवाई करण्यात येईल असे कृषी अधिकारी शुभ्रकांत भगत यांनी सांगितले आहे.
जिल्ह्यात रासायनिक खताचा पुरवठा व वितरण सुरळीत व्हावा याकरिता माननीय विभागीय कृषी सहसंचालक Nagpur यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात धडक तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. त्यात युरिया खताची ई-पॉसद्वारेच विक्री करणे, त्याच्यानंतर साठा, प्रत्यक्षात उपलब्ध साठा आणि ई-पॉसवरील साठा याची त्रुट्या आपल्याला शोधायच्या आहेत मोहिमेच्या माध्यमातून. सदर मोहीम राबवताना माननीय जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी डॉक्टर नलिनी भोयर मॅम यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत आहे. सोबतच काल 14 कृषी केंद्रांची तपासणी आर्वी तालुक्यात केलेली आहे आणि आज हिंगणघाट येथे मोहीम आम्ही राबवत आहोत. या तपासणीत ज्या कृषी केंद्रात तफावती आढळून येतील त्या कृषी केंद्रावर कार्यवाहीचा प्रस्ताव माननीय जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी वर्धा यांना सादर करण्यात येणार आहे.